नमस्कार, मी शुभम चौरे. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही, कर्ज मुक्ती देऊ, मुख्यमंत्र्यांची घोषणा. मरवाळी ग्रामपंचायतच्या विकास कामांमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराच्या चौकशीसाठी संजय चिखले यांचे आमरण उपोषण. शेतकऱ्यांसाठी शिवसेना आक्रमक, महाराष्ट्र ग्रामीण बँकेला शिवसैनिकांनी ठोकले कुलूप. खाजगी क्लासेसवाल्यांकडून होणारी विद्यार्थी व पालकांची आर्थिक लूट थांबवा, छावा संघटनेकडून आमरण उपोषण. पत्रकारांच्या संरक्षणाच्या कायद्यासाठी मुख्यमंत्री अनुकूल, विश्वास आरोटे.
आता बातमीपत्र विस्ताराने.
काही विघ्नसंतोषी मंडळी व समाजविघातक प्रवृत्तीचे माणसे पत्रकारांच्या जीवावर उठले आहेत. मराठी पत्रकार संघाचे राज्याध्यक्ष गोविंदरावजी घोळके, राज्य संघटक संजय भोकरे, राज्य सरचिटणीस विश्वास आरोटे यांच्या नेतृत्वाखाली 15 जुलै रोजी मुख्यमंत्र्यांसमवेत एक बैठक झाली. मुख्यमंत्र्यांनी पत्रकार संरक्षण कायद्यास आपण अनुकूल असल्याचे यावेळी सांगितले. देशभरात व राज्यभरात पत्रकारांवर हल्ले होत आहेत. कुठलीही बातमी समाजापुढे मांडण्यासाठी पत्रकारांना आपल्या जीवावर उदार व्हावे लागत आहे. काही विघ्नसंतोषी व समाजविघातक प्रवृत्तीचे माणसे पत्रकारांच्या जीवावर उठले आहेत. पत्रकारांवरील हल्ल्यांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. यामध्ये पत्रकारांचे जीव जाणे, अपंगत्व येणे, मोठ्या प्रमाणावर शारीरिक इजा होणे असे प्रकार घडत आहेत. यापासून बचाव होण्यासाठी पत्रकारांना संरक्षण कायद्याची सक्त गरज आहे. आजच्या पत्रकारांमध्ये जवळपास 80% पत्रकार हे विना मानधन फक्त जाहिरातींच्या कमिशनवर काम करीत आहेत. त्यांना उत्पादनाचे साधन नाही. पत्रकारांना हक्काचे घर मिळावेत यासाठी पत्रकार वसाहत तयार करणे, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी पत्रकार भवन असावे, उतारवयातील सोय म्हणून पत्रकारांना पेन्शन मिळावे अशा अनेक मागण्या घेऊन पत्रकारांची आघाडीची संघटना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्याध्यक्ष गोविंदरावजी घोळगे, राज्य संघटक संजय भोकरे, राज्य सरचिटणीस विश्वास आरोटे यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 15 जुलै रोजी मुख्यमंत्र्यांसमवेत एक बैठक झाली. या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी प्रस्तावित पत्रकार संरक्षण कायद्याला आपण अनुकूल आहोत असे आश्वासन दिल्याचे राज्य सरचिटणीस विश्वास आरोटे यांनी नमस्कार लाईव्हशी बोलताना सांगितले. या शिष्टमंडळाने यावेळी विधानसभेचे सभापती श्री हरिभाऊ बागडे, विधान परिषदेचे सभापती रामराजे निंबाळकर, विधानसभेचे विरोधी पक्षनेते नामदार विखे पाटील तसेच श्री रामदास कदम यांची वेगवेगळी भेट घेऊन पत्रकारांच्या विविध मागण्या व समस्या सरकारपुढे मांडल्या. या शिष्टमंडळात महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्याध्यक्ष गोविंदरावजी घोळगे, राज्य संघटक संजय भोकरे, राज्य सरचिटणीस विश्वास आरोटे, उपेंद्र बोराडे, डॉक्टर स्वामी वैद्य, कुंदन पाटील, भगवान चंदे, शांताराम हिंगणे, नवनाथ जाधव, अनिल रहाणे, विक्रम खुळे यांचा समावेश होता. राज्यातील संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी व त्यांच्या गरजा आणि आवश्यकता लक्षात घेऊन दरवर्षी 5,000 कोटी अशी 5 वर्षासाठी 25,000 कोटींच्या निधीची तरतूद करण्यात येणार असून शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही तर कर्जमुक्त करणे आवश्यक असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी विधानसभेत केली. राज्यातील संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी त्यांची गरज आणि आवश्यकता लक्षात घेऊन दरवर्षी 5,000 कोटी अशी 5 वर्षासाठी 25,000 कोटींच्या निधीची तरतूद करण्यात येणार असून शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही तर कर्जमुक्त करणे आवश्यक असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी विधानसभेत केली. महाराष्ट्र विधानसभा नियम 293 अन्वये राज्यातील बहुसंख्य भागात मोसमी पावसानंतर मध्येच पावसाचा बराच खंड पडणे, अपुरा पाऊस पडल्याने निर्माण झालेली दुबार पेरणीची परिस्थिती, निर्माण झालेली पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई, चाऱ्याच्या अभावामुळे निर्माण होणारे यामुळे शेतकरी संकटात सापडला आहे. यासाठी आर्थिक मदत आवश्यक आहे असा प्रस्ताव विधानसभेत मांडला होता. त्याला उत्तर देताना मुख्यमंत्री बोलत होते. मुख्यमंत्री म्हणाले, राज्यात 1.5 लाख शेततळी 3 वर्षात निर्माण करून 1 लाख विहिरी पूर्ण करण्यात येणार असून शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही तर कर्जमुक्त करण्यासाठी शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. राज्यातील 14 जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना राजीव गांधी जीवनदायी योजनेअंतर्गत वैद्यकीय सुविधेसाठी सर्व अटी शिथिल करून सर्व जिल्ह्यात अधिकाधिक रुग्णालय या योजनेच्या कक्षेत आणून आणखी काही आजारांचा समावेश करण्यात येईल. त्याचबरोबर आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांमध्ये जिल्हा रुग्णालय विशेष तज्ज्ञांची नेमणूक करून शेतकरी कुटुंबातील रुग्णांवर विनामूल्य उपचार करण्यात येतील असेही त्यांनी यावेळी सांगितले. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा संपूर्ण खर्च राज्य शासन करणार आहे. तसेच आत्महत्याग्रस्त 14 जिल्ह्यातील 22 लाख शेतकऱ्यांना अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत 2 रुपये किलो दराने गहू आणि 3 रुपये दराने तांदूळ असे धान्य देण्यात येईल असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. नायगाव पंचायत समिती अंतर्गत मौजे मरवाळीमध्ये विकास कामे व त्यांच्या निधीमध्ये चालू पंचवार्षिक योजनेत झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी यासाठी संजय चिखले व त्यांचे सहकारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी बसले आहेत. नायगाव पंचायत समिती अंतर्गत मौजे मरवळीमध्ये विकास कामे व त्यांच्या निधीमध्ये चालू असलेल्या पंचवार्षिक योजनेत झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी यासाठी संजय चिखले व त्यांचे सहकारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी बसले आहेत. एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत झालेला निधी हडप झाला आहे. ग्रामपंचायतचे बांधकाम न करता निधी परस्पर हडप झाला आहे. 13व्या वित्त आयोगाचे कामे न करता निधी परस्पर हडप केलेला आहे. दलित वस्तींच्या कामामध्ये झालेल्या घोटाळ्यांची चौकशी व्हावी याविषयी वेळोवेळी गटविकास अधिकाऱ्यांकडे चौकशीची मागणी करूनही त्यावर चौकशी होत नाही. याचाच अर्थ गटविकास अधिकारी, सरपंच व ग्रामसेवकाला पाठीशी घालत आहेत. तरी हा सर्व विषय लक्षात घेऊन यावर योग्य ते चौकशी करून न्याय मिळवून द्यावा अशी विनवणी संजय चिखले यांनी नमस्कार लाईव्हशी बोलताना केली आहे.
भाजपचे 4 लाख रुपये ग्रामपंचायत बांधकामासाठी म्हणून उचललेले आहेत. ते सुद्धा
याच्याकडे बघा.
त्यांनी पैसे उचलून बांधकाम केलेलं नाही.
वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale.
Heart shape chocolate, lip shape chocolate.
Happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत.
महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार दत्तक गावातील शेतकऱ्यांना सन 2013 पासून कर्ज देण्याबाबत असमर्थना दर्शवित असल्याने शेतकरी परेशान झाले होते. याला शिवसेनेकडून प्रखर विरोध करत महाराष्ट्र ग्रामीण बँकेला कुलूप ठोकले आहे. देगलूर येथील नवीन सराफ्यातील महाराष्ट्र ग्रामीण बँकेला शिवसैनिकांनी कुलूप ठोकले आहे. महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार पावळगुडा, आचेगाव, भायेगाव, अंतापूर, तडखेड, मलकापूर, भुजगळ, कारेगाव, चाकूर इत्यादी दत्तक गावातील शेतकऱ्यांना 2013 पासून नूतन शेतकऱ्यांना बँकेने पत्रपुरवठा न केल्यामुळे त्यांना इतर बँका कर्ज देण्याबाबत असमर्थना दर्शवित आहेत. शेतकरी परेशान होत आहेत. त्यामुळे दिनांक 20 रोजी शिवसेना तालुका प्रमुख महेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिक व शेतकऱ्यांनी बँकेला कुलूप ठोकले. गेल्या काही महिन्यापासून महाराष्ट्र ग्रामीण बँक दत्तक गावातील शेतकऱ्यांना सहकार्य करीत नसल्याची तक्रारी आहे. त्याचीच दखल घेऊन शिवसेना तालुका प्रमुखांनी शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळासोबत बँकेचे शाखाधिकारी भालचंद्र सहस्त्रबुद्धे यांना भेटून दत्तक गावातील शेतकऱ्यांना पीक कर्ज पुनर्गठन, नवीन पतपुरवठा व राष्ट्रीय पीक विमा योजनेच्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याबाबत चर्चा केली. परंतु बँक प्रशासनाने कोणतेच काम न करता अवास्तव काटके दाखविले आहे असे वृत्त असून शाखाधिकाऱ्यांनी गेल्या वर्षी दिलेले पीक कर्ज संबंधी माहिती दिली व माझ्या हातात काही नाही असे सांगितले. यावेळी संतप्त शिवसैनिकांनी महाराष्ट्र ग्रामीण बँकेला कुलूप ठोकले आहे.
यावर्षी 1 एप्रिलपासून आत्तापर्यंत 314 खात्यामध्ये जवळपास 2,52,12,000चं वाटप केलेलं आहे.
त्याच्यामध्ये लोकांना वाढवून देणं, काही जणांचे 2012चे जे खाते आहेत त्यांचा पुढचा एक हप्ता आहे ते सुद्धा देऊन टाकला आहे आम्ही, अडचण आहे म्हणून यंदा. आणि जे 2018च्या खातीचे आधीचे खाते आहेत त्यांनासुद्धा वाढवून दिले. काही थकबाकीच्या खात्यांनासुद्धा देता येत नसताना वाढवून दिले.
विद्यार्थी संख्या कमी दाखवून शासनाचे लाखो रुपयांचे महसूल बुडवणाऱ्या नामांकित क्लासेसची त्वरित चौकशी करून त्यांच्यावर शासनाकडून फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करावे या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मराठा कृती समितीकडून आमरण उपोषणास बसले आहेत. शहरातील खाजगी कोचिंग क्लासेसवर शासनाचे निर्बंध नसल्याने विद्यार्थी व पालकांची आर्थिक लूट थांबवून विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेस कॅश करत खोट्या व फसव्या जाहिराती देणाऱ्या नामांकित कोचिंग क्लासेसच्या संचालकासह तेथील प्राध्यापकांची शैक्षणिक पात्रतेची चौकशी करण्यात येऊन विद्यार्थी संख्या कमी दाखवून लाखो रुपयांचा महसूल बुडवणाऱ्या नामांकित क्लासेसची त्वरित चौकशी करून शासनाकडून फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करावे या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मराठा कृती समितीकडून आमरण उपोषणास बसले होते. नांदेड शहरातील खाजगी कोचिंग क्लासेसची वाढती संख्या ही धोकादायक टप्प्यावर आली असून शहरात श्रीमंतांची शैक्षणिक बाजारपेठ निर्माण होत आहे. या क्लासेसमधून शिकणारी शिकवणी शुल्काच्या नावाखाली प्रति विद्यार्थी प्रति विषय 10 ते 15 हजार रुपये आकारले जातात. स्वतःच्या पाल्याचे भवितव्य घडवणाऱ्या पालकांनी नाईलाजास्तव 15,000 रुपये आकारले जातात. अवाजवी फीस आकारून विद्यार्थ्यांना व विद्यार्थ्यांच्या पालकांना वेठीस धरणाऱ्या कोचिंग क्लासेसची पोषक उलाढाल गणित आहे, वार्षिक उलाढाल अगणित आहे. दुसरीकडे शासन शैक्षणिक बाबीवर खूप खर्च करत आहे. वस्तुतः शासन मुक्त शैक्षणिक प्रणालीद्वारे तसेच घटनेच्या मूलभूत अधिकारांपैकी शिक्षण याकडे विशेष बाबीने लक्ष पुरविते व खर्चही करण्यात येतो. परंतु शासकीय शाळा, महाविद्यालयीन प्राध्यापक विद्यार्थ्यांना शिकवत नाहीत का हा मुद्दा अनुत्तरित राहतो. तेव्हा सामान्य माणसाची कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून होणारी पिळवणूक त्वरित थांबवण्याच्या दृष्टीने विषयांकित कारवाई करण्यात यावी, अन्यथा 8 जुलैपासून संघटनेच्या वतीने आपल्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येणार असल्याचे यावेळी राजू बर्डे यांनी नमस्कार लाईव्हशी बोलताना सांगितले.
आणि शिक्षणाचं बाजारीकरण चाललंय, ते बाजारीकरण कुठेतरी थांबलं गेलं पाहिजे. गोरगरिबाच्या लेकरालाही मोफत शिक्षण मिळालं पाहिजे, हा एक अतिशय महत्त्वाचा उद्देश. आणि दुसरा आमचा जे खाजगी शिक्षण संस्था चालवतात त्यांच्यावर आमचा हा आरोप आहे की यांनी जेवढे पैसे गोरगरिबाच्या लेकराकडनं घेतात ते पैसे, त्या पैशाचा मोबदला त्यांना शैक्षणिक दर्जा देत नाहीत. दुसरी गोष्ट, त्यांना असणाऱ्या मूलभूत सुविधा पुरवत नाहीत. आज प्रत्येक क्लासेसची अशी अवस्था आहे की कुठल्याही क्लासेसला जर एखाद्या आमच्या आई बहिणी माता भगिनींना जर कुठं बाथरूमला जायचं असेल, अनावधानानं कुठं प्रसंग आला तर अशा वेळेला साधी त्यांनी तेवढी सुद्धा मूलभूत सुविधा शौचालयाची उपलब्ध केलेली नाही.
संक्षिप्त, बाबासाहेब पुरंदरेंना महाराष्ट्र भूषण देऊन सन्मानित करणं हा देशाचा अपमान, दिग्विजय सिंह. याकूब मेननला शेवटचं बर्थडे गिफ्ट, वाढदिवशीच देणार फाशी. अॅमेझॉनच्या कामगारांचा पर्दाफाश, स्वतःच्या नावे पार्सल पाठवत हायटेक चोरी. इन्कम टॅक्स रिटर्नच्या ई व्हेरिफिकेशन सुविधा जारी. ITR-V सही करून बेंगलोरला पाठवण्याची आवश्यकता नाही. मोदींची तुलना हिटलरशी करणाऱ्या महापौर स्नेहल आंबेकर यांनी देशाची माफी मागावी, भाजप नगरसेवकांची मागणी. सुविचार: जीवन हा एक पाण्याचा प्रवाह आहे, समुद्र गाठायचा असेल तर खाच खळगे पार करावेच लागतील. पूजा सूर्यवंशी, नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही, कर्ज मुक्ती देऊ, मुख्यमंत्र्यांची घोषणा. मरवाळी ग्रामपंचायतच्या विकास कामांमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराच्या चौकशीसाठी संजय चिखले यांचे आमरण उपोषण. शेतकऱ्यांसाठी शिवसेना आक्रमक, महाराष्ट्र ग्रामीण बँकेला शिवसैनिकांनी ठोकले कुलूप. खाजगी क्लासेसवाल्यांकडून होणारी विद्यार्थी व पालकांची आर्थिक लूट थांबवा, छावा संघटनेकडून आमरण उपोषण. पत्रकारांच्या संरक्षणाच्या कायद्यासाठी मुख्यमंत्री अनुकूल, विश्वास आरोटे.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.